पैलवान चंद्रहार पाटील पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार, विधानसभेसाठी तयारी सुरू. विधानसभेसाठी जर पक्षाने आदेश दिला तर नक्कीच विचार करेन चंद्रहार पाटील. गुरुपौर्णिमा निमित्ताने संजय राऊत यांची भेट घेतली, त्यानंतर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार, त्यानंतर कोल्हापूरला जाणार आहे, माझ्या कुस्तीच्या गुरूंना भेटणार. कुठल्याही मैदानात गेलो तरी प्रामाणिकपणे काम केलं तर नक्कीच यश मिळतं. SANGLI मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 2 जागा लढवणार आहे. मिरज आणि आटपाडी ही जागा शिवसेनेकडून लढवली जाणार आहे. विधानसभेसाठी जर पक्षाने आदेश दिला तर नक्कीच विचार करेन, असं वक्तव्य लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार पहलवान चंद्रहार पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेलं आहे.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज मुंबईला आदरणीय संजयजी राऊत साहेबांची गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. त्याच पद्धतीने आता मातोश्रीवरती जाऊन उद्धव साहेबांची भेट घेणार आहे. आणि याच्यानंतर कोल्हापूरला जाऊन माझे कुस्तीतले गुरु आमचे राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते राम सारंग सर आणि हिंदी केसरी गणपतराव आंधळकर यांच्या राम सारंग सरांची गाठ भेटून शुभेच्छा देणार आणि हिंदी केसरी गणपतराव आंधळकर सरांच्या प्रतिमेस जाऊन अभिवादन करून आज गुरुपौर्णिमा साजरी करणार
एकीकडे मैदानातले डाव शिकवणारे गुरु आणि आता राजकारणातले डाव शिकवणारे गुरु, कसं पाहताय दोन्ही गुरूंना?
आहे. कोणत्याही मैदानात गेलं तर प्रामाणिकपणे काम केलं तर यश नक्की मिळतं, तेच मला या दोन्ही गोष्टीतून समजलं.
आता जी निवडणूक झाली त्यात जरी अपयश आलेलं असलं तरी आता गुरुने काही कानमंत्र दिलाय का विधानसभेसाठी किंवा
लढत राहणं, गुरूंनी एवढेच सांगितले की लढत राहा, यश अपयश हे येत राहणार आहे, राजकारण असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये, फक्त लढणं महत्त्वाचं आहे आणि इथून पुढं लढत राहावा.
एकूण काय विधानसभेची आता पुन्हा काही तयारी वगैरे असं काही?
नाही, विधानसभेसाठी तयारी नाही, पण SANGLI जिल्ह्यामध्ये 2 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष लढवणार आहे. त्यामधील एक खानापूर आटपाडी आणि एक मिरज, अशा 2 जागा आम्ही तिथे लढवणार आहोत.
तुम्ही त्या दोघांमधून कुठल्या एका जागेवर इच्छुक आहात का?
नाही, पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करणार.
आदेश दिला तर तुम्ही लढवणार का?
आदेश दिला तर नक्कीच विचार करेन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.